आपल्याला तेच करायचं. काय
लातूर जिल्ह्यामध्ये मेपासून अ, अतिवृष्टी झालेली होती. अ, त्यानंतर सरकारनं मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, अ, कर्जमाफीच्या घोषणा केल्या, परंतु प्रत्यक्ष मात्र शेतकऱ्याला कसल्याही प्रकारची मदत मिळाली नाही. आपल्यासोबत अ, आपण सध्या उभे आहोत औसा तालुक्यातील बुदोडा या गावी. आपण काही शेतकऱ्याशी चर्चा करणार आहोत. आपण काय त्यांचं म्हणणं आहे जाणून घेणार. अनुदान भेटले का मग?
नाही भेटलं.
हं.
हं. काहीच नाही अजून.
सरकारनं तर सांगितलं आम्ही अनुदान दिले म्हणून.
हा, अनुदान दिलं म्हणून दीपावलीच्या आजवर देतो म्हणलं होतं, अजून दीपावली बी गेली, सगळं झालं आता.
आणखीन काही शेतकरी आहेत, काय सांगा?
नाही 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 अनुदान अं, म्हणले होते दिपाळीच्या आधी भेटेल व शेतकरी वाट बघून होता, पण काही लोकांना भेटलं नाही आणि काही लोकांना भेटलं आहे. काही लोकांची दिपाळी झाली आणि काही लोकांची झाली नाही. पण शासनानं जे म्हणलं पण ते सगळं खोटं आहे.
ऊसाची कशी परिस्थिती आहे आता? ऊसाचं गाळप चालू होणार आहे.
आता ऊसाचं गळप चालू होणार, आता जवळजवळ आता पावसामुळं आणखीन पंधरा दिवस कारखाने लेट चालणार.
हं.
आता आमचा म, बारा महिन्याचा ऊस चौदा पंधरा महिन्याला जाणार, त्याच्यामुळं ऊसात वजनामध्ये घट होणार, आमची उत्पन्नात उत्पादन कमी होणार आणि भाव तर कुठे भेटते तेवढे. तर शासनाने तर कमीत कमी चार हजाराच्या पुढून ऊसाला भाव पण आता द्यावा, ह्या वर्षी तर द्यावा कमीत कमी, ऊसाची घट हे झाल्यामुळे.
आणखीन काही शेतकरी आहेत, आपण जाणून घेणार.
खरं तर लबाडाचं अवतान जेवल्याशिवाय खरं नसतंय. अगदी तशाच पद्धतीची चर्चा आज महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यामध्ये दिसून येते आहे. एका ठिकाणी आसमानी संकटाचा सशेमिरा शेतकऱ्याच्या डोक्यावरती चालू आहे आणि सरकारचा सुलतानी संकटसुद्धा कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या माथ्यावर मारलं गेलेलं आहे. नुकताच बच्चूभाऊ कडूंच्या नेतृत्वाखाली रविकांत तुपकर आणि सर्व शेतकरी नेते एकत्रित आले आणि कर्जमुक्तीसाठी निर्णायक आंदोलन उभा केलं. मात्र या आंदोलनामध्ये सुद्धा या सरकारनं खऱ्या अर्थानं वेळकाढूपणाची भूमिका घेतलेली आहे आणि अशा वेळकाढूपणाच्या भूमिकेमुळं शेतकरी उद्ध्वस्त होऊ घातलेला आहे. अतिवृष्टा वृष्टीचं जे अनुदान आहे ते कुणाला मिळाले तर कुणाला मिळालं नाही. देवाभाऊ म्हटले होते की दिवाळी शेतकऱ्याची गोड करू, मात्र गोड न करता अद्याप शेतकरी साठ सत्तर टक्के शेतकऱ्याकडं अनुदानच आले नाहीत. त्याच्यातही वेगवेगळे निकष, वेगवेगळ्या समित्या, ही त्यांचं नेहमीचं जे काय धोरण आहे ते धोरण चालू आहे. याचा सरासरी जर विचार केला तर सरकारचं जे चुकीचं धोरण आहे तेच स शेतकऱ्याच्या मरणावर टपलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं जे आठ महिन्याचा जे कर्जमुक्तीचा त्यांनी मागितलेला जो का काळ आहे त्या काळात माननीय मुख्यमंत्र्यांनी आता पत्र काढावं, आदेश काढावा आणि शेतकऱ्यांनी कुठलीही कर्ज भरणा करू नये आणि बँकांनी त्यांच्याकडून कर्ज मा कर्जाचे हप्ते वसूल करू नये अशा पद्धतीचा जर त्यांनी एक आदेश काढला तर आम्ही म्हणू की कथनी आणि करणीमध्ये फरक नाही. नाही तर एका ठिकाणी तुम्ही किसे कापा म्हणायचं आणि दुसरीकडून आम्ही कायद्यानं तुमचं रक्षण करू अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका देवाभाऊची दिसून येते आणि प्रचंड असंतोष शेतकऱ्याचा आहे. येणाऱ्या काळामध्ये योग्य पद्धतीनं पावलं नाही उचलले आणि तातडीनं शेतकऱ्याचे हिताचे निर्णय नाही घेतले तर निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याकडून पुन्हा नव्या स्वातंत्र्याची हाक मा गोवली जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये रक्तरंजित क्रांतीसुद्धा घडू शकते. आणि त्याच्यासाठी सगळ्या शेतकरी संघटना एकत्रित येऊन रविकांत तुपकर साहेब असतील किंवा अन्य नेते असतील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक मोठा एल्गार आम्ही उभा करणार आहोत.
अ, आणखीन काही शेतकरी आहेत? किती एकर शेती आहे आपली, काय पेरलं आपण शेतात?
आपली पाच एकरच्या जवळ आहे.
हं. सोयाबीन पेरले.
हां, सोयाबीन.
बरं. किती खर्च आला सोयाबीन पेरायला आणि आता मार्केटमध्ये
साडेआठ हजार रुपये एकर बॅगला खर्च आहे.
हं.
काढणीला गेला. पेरणीचं नांगर, पाळी, पेरणी, खुरपण, फवारण्या ही लई लांब गेला विषय. एक तीस हजार रुपये, पंच पंचवीस हजार रुपये एकरी गेले.
आता मार्केटमध्ये सोयाबीन गेल्यास काय भाव काय आहे सध्या, भावाची काय अपेक्षा?
तेहतीसशे रुपयाने विकले, तेहतीसशे साठ रुपयानं आपलं सोयाबीन.
सरकार, केंद्र सरकार तर पाच हजार च्या भावानं सोयाबीन खरेदी करत आहे.
ह्यांचं ती व्यापारी आहेत का ह्यांचेच आहेत सगळे लागे बांधे, कुणाचं वाचच नाही ह्यांच्यावर, व्यापाऱ्यावर. व्यापारी ह्यांचेच आहेत सगळे. आ, ती आपले काय ते कोणचे हे केंद्र चालूच करायला नाहीत ना त्यांनी, ते
खरेदी केंद्र.
खरेदी हां
खरेदी केंद्र खरेदी केंद्र चालू केले असेल तर शेतकरी एवढ्या कमीने विकतच नव्हता ना.
हां. आजोबा, किती एकर शेती आहे, काय सांगाल?
दोन एकर आठशे ते हटके काही निघत नाही त्याच्यामध्ये.
हां. हं.
हा, पाऊस पडले की ते सगळं भिजून जाते, ओलं ते काहीच निघत नाही त्याच्यामध्ये.
सरकारनं अनुदान देतो म्हणले, दिले, आले का नाही खात्यात?
दिलं नाही अनुदान, नाही ना काही नाही.
खात्यावर पडले नाहीत का पैसे?
नाही नाही.
आणखीन काही शेतकरी आहेत, सांगा मला.
आज सरकारचं धोरण असं आहे, शेतकऱ्याला जगू द्यावं की मारावं. हा आपण सातत्यानं पुरातन पहिल्यापासून म्हणत आलो, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. बळीराजाचं काय राज्य येईना गेले. हां, जो येईल तो शेतकऱ्याच्याच बोकांडे आहे.
कोणताही शासन घ्या, काहीही घ्या, किंवा आपली साधी ग्रामपंचायत जरी घेतलं तर ग्रामपंचायतीमध्ये गावोगावी वेळेवर ग्रामसभा होत नाहीत. असे बरेचसे मुद्दे घेऊन मी एक वर्ष झालं ग्रामसभेसाठी लढत आहे तरी. आणि शेतीचा तर विषय काढला तर खाली शेतकऱ्याला काहीच राहीना गेले. सर्व काही अनुदान भेटले, आठ हजारानं अनुदान भेटले, पण बाकीचं आता ती खर्च जर काढला तर अनुदान कुठं चालले काय पत्ताच लागणार गेला.
अनुदान भेटले का तुम्हाला?
जोपर्यंत शेतीचा खर्च आणि त्याच्यातून शेतकऱ्याला जर काय मुनाफा मिळत नसेल तोपर्यंत क्रांती म्हणजे शेतकरी सुधरल कसं? जर शेतकरीच वाचणार नसेल तर बाकीचे काय भिताडं खातील बिल्डिंगेचे? हां.
सांगा, काय सांगा?
आपल्या NavaRashtra चॅनलचं मी शेतकऱ्याच्या व्यथा आपण समाजापुढे आणत आहात त्याबद्दल चॅनलचे आपले आभार मानतो. मी <clears throat> सरकारला, देवाभाऊला विनंती करतो की <clears throat> महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर तर आभाळ फाटले, निसर्ग कोपला आहे, पण तुम्ही <clears throat> आता सध्या मध्य प्रदेश सरकारनं जी भावांतर योजना चालू केली आणि हे क्विंटलला आठ हजार आठशे रुपये सोयाबीनला अनुदान द्यायची घोषणा केली, त्याच पद्धतीत महाराष्ट्रातसुद्धा भावांतर योजना चालू करायला पाहिजे. उत्तर प्रदेशचे तुमच्याच पक्षाचे मुख्यमंत्री आहेत योगी, त्यांनी उसाला प्रत्येक टनाला तीनशे रुपये सरकारचं अनुदान जाहीर केलेलं आहे. तसंच पंजाब सरकारनं हेक्टरी पन्नास हजार अनुदान जाहीर अतिवृष्टीचं केलेलं आहे. आपणही जर दुसऱ्या मुख्यमंत्र्याचा आदर्श घेऊन महाराष्ट्रात न्याय द्यावा, देचाल या अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि सांगतो शेतकऱ्याचा सहनशीलतेचा अंत मुख्यमंत्र्यांनी बघू नये.
कर्जमाफी कर करतो म्हणून सरकारनं जाहीर केलेलं आहे, आठ महिन्याचा वेळ दिलेला आहे, काय सांगा?
सध्या <clears throat> आठ महिन्याचा वेळ म्हणजे कालच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं त्यांना निदान जसं ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद बोलायला लावले तसं कालच्या चळवळीनं आंदोलनानं मुख्यमंत्र्याला निदान आठ महिन्यानंतर आठ महिन्यात तर एक कर्जमुक्ती करतो असं मनाची पाळी आली. पण असं वाटतंय मुख्यमंत्री इतके लबाड आहे ते बारा वर्षापूर्वी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे म्हणून दिंडीत मृदंग वाजवणारे, टाळ वाजवणारे, या दहा वर्षात सहा हजार नाही पाच हजार चार हजार सुद्धा भाव शेतकऱ्याला मिळाला नाही. आता ह्या कर्जमुक्तीच्या संदर्भात विश्वास मुख्यमंत्र्यावर आमचा शेतकरी म्हणून तर अजून नाही. ह्याला जन आंदोलन व्हावं लागेल, रक्तरंजित क्रांतीच घडावं लागेल, तरच ही शेतकऱ्याला न्याय देऊ शकेल, नाही तर ही लबाड बोलणारं सरकार आहे. ही सरकार शेतकऱ्याकडे बघत नाही. कर्जमुक्ती लाभ कुणाला देत आहे? अजितदादाचे एकाहत्तर हजार कोटी रुपये माफ केले.
आणि सरकार ही कसं आहे, उद्योगपतीचं सरकार आहे, असंघटित लोकाला द-, दबकत आहे, पण ही शेतकऱ्याची संघटना मजबूत वाटत नाही. आणि शेतकरी अनेक पक्षात विखुरला गेला, अनेक जातीत विखुरला गेला आहे. पण शेतकरी आता कुण्याही जातीचा असला, कुण्याही पक्षाचा असला तर एका झेंड्याखाली येऊन ह्या सरकारला आता वटणीवर आणल्याशिवाय सोडणार नाही, असा शेतकऱ्याचा गावागावातला निर्धार आहे.
तर हे होते औसा आणि अ, बुदडा गावातील शेतकरी यांनी सरकारविषयी आक्रोश व्यक्त केलेला आहे. अ, सरकारनं मोठ्या मोठ्या वल्गना केल्या, परंतु प्रत्यक्ष मात्र शेतकऱ्याला कसल्याही प्रकारची मदत भेटली नाही. अ, काही जणांना पैसे भेटलेत, पण थोड्या बहुत प्रमाणावर भेटलेले आहेत. आणि सरकारनं जो आठ महिन्याचा न, कर्जमाफीचा जो निर्णय घेतलेला आहे, अ, तर त्याच धर्तीवर बँकांना देखील अ, अशा पद्धतीनं पत्र देऊन अ, शेतकऱ्यांची अ, वसुली करू नये अशा पद्धतीचे अ, पत्र काढावे अशा पद्धतीची देखील अपेक्षा अ, गाव शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.